मित्रांनो, कराडचं खऱ्या अर्थानं वड वडगावचं मैदान अतुल बाबा केसरी मैदान गाजवलं ते राजा आणि सम्राटच्या जोडीने आणि आपले ड्रायव्हर होते शाकीरभाई. तुमचं पहिल्यांदा अभिनंदन. काय सांगाल, कशी पळाली गाडी आज?
धन्यवाद दादा. गाडी एक नंबर पळाली दादा.
हा
आणि परत याच मैदानातून एक नंबर केला. इथूनच राजा सम्राट सगळ्याला कळालं होतं आणि आज पण राजाला सम्राटने धिंगाणा घातला.
हा हा नक्कीच नक्कीच. काय सांगाल, आजचा आनंद काय आहे तुम्हाला?
हो, आजचा आनंद आता पब्लिक आहे सगळी, सगळ्यांना चोर मना इथं मना जिंकले आज राजा सम्राटनं, सगळ्याला खुश केला आज.
हा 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 नक्कीच नक्कीच. आणि खऱ्या अर्थानं अं, ज्यावेळी गाडी गाडी मैदानात आली होती त्यावेळीच कळालं होतं की या खऱ्या अर्थानं आज एक नंबर करणार, परत आज करून दाखवले.
हो,
काय सांगाल?
आज करून दाखवला. दोघं मैदानात बी एक नंबर झालता आणि मैदान आम्हाला हे चांगलं नक्की आहे आणि चांगल्या पद्धतीने पण गाडी दोन्ही बैल फ्रेश होते.
हा हा
आज चांगली गाडी पळाली.
बरोबर, नक्कीच. आज तुम्ही खऱ्या अर्थाने हिंद केसरी ड्रायव्हर पण झालाय कासेगावच्या मैदानात. आज काय अपेक्षा होत्या आणि त्या त्या तुमच्या अपेक्षेला फळ दिलं या जोडीने.
हो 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 हो
काय सांगाल राजा आणि सम्राट बद्दल काय सांगाल? पब्लिकचा आजचा आनंद पण बघितला, पावसात भर पावसात नाचत होतं पब्लिक, काय सांगाल?
हो, पब्लिक वर तेवढा मनावर राज्य करेल हे दोन्ही बैलांना आणि कारण लई खुश होते पब्लिक.
हा
राजा सम्राट जेव्हा मैदानात आले, कुठं पण गेलं तर राजा सम्राटच नाव निघतं.
हम्म. बरोबर. आणि गटाला आणि सेमीला कशी पळाली ती गाडी?
हा, गटाला आणि सेमीला पण चांगली गाडी पळाली.
हा आणि अं, ही जोडी तुम्ही सारखी पळवताय, काय म्हणजे कारण काय आहे?
हो
ही पळवण्याचं मागचं कारण?
दादा, ही गाडी एक नंबर पळती आणि हो हो
त्यात त्यात हे करा बक्षीस फक्त गावात येणार आहे, कारण इथं आता पावसाळा झाल्यामुळे गावात फक्त नाही ना ती बोलते.
नक्कीच या की तुम्ही पण. बर, हा चालेल.
हाय.
म्हणजे ही गाडी क- तुम्ही पळवताय ती कसं काय, म्हणजे नियोजन हीच का करताय?
कारण ही गाडी चांगली गाडी पळती, ज्याच्या ज्याच्या सीटला गाडी पळती, कोणी दोन्ही बैल एकमेकाला तकलीफ देत नाही, कोणी पण गाड्या आली ना चांगली गाडी पळती.
हम्म नक्कीच नक्कीच. हा आणि राजा खरं तर आदत आहे आणि तो काळ गाजवतोय आता, त्यामुळे
हो, कसं आहे आदत मध्ये त्याचं जेवढं कौतुक केलं तेवढं कमी.
नक्कीच नक्कीच.
हो
जाकीर भाई, तुमचा जास्त वेळ घेता, तुम्हाला शुभेच्छा. इथून पुढे पण तुम्हीच खूप मैदान गाजवता, ही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
हो हो.